मसाजोगच्या खंडणी प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराड यांना आत्ता काही मिनिटामध्ये केज कोर्टामध्ये दाखल केलं जात आहे. आपण पाहतो या ठिकाणी काही मिनिटामध्ये अ, पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण बघू शकतो हे केजचं हे न्यायालय, ज्या ठिकाणी आता काही क्ष- वेळात पोलीस प्रचंड असा पोलीस बंदोबस्त या केज न्यायालयामध्ये. आणि या बाजूला आपण बघितलं तर हे पोलीस स्टेशन केज आणि समोर आपण बघू शकता की प्रचंड मोठी गर्दी आहे या ठिकाणी, मीडिया वगैरे. आणि विशेष म्हणजे आपण बघू शकता हा मीडिया ग्रुप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. अ, रात्रीच्या वेळी पोलिसांनी खूप अ, चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. अ, जी काही गर्दी होती या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी, अ, एक तर काही समर्थक आणि काही बाकी नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमा झालेले होते. मात्र पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्या सर्वांना अ, बाजूला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सौम्य लाठीचार्ज केलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी पुन्हा एकदा थोडीशी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला दिसते. आपण बघू शकतोय नागरिक मोठ्या संख्येनं अ, या ठिकाणी जमा आहेत. हे सगळे नागरिक मोठ्या संख्येनं हा उमरी रोडच्या लगत आपल्याला दिसत आहेत. मात्र पोलिसांनीही अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. नागरिक या खास त्यांना इथं आणण्यात येणार म्हणल्यानंतर अ, दूरदूरून नागरिक या ठिकाणी आल्याचं समजतंय. आपण पाहू शकतो रात्रीचे जवळजवळ साडेनऊ वाजता आहेत. काही वेळामध्ये या ठिकाणी वाल्मिक कराड यांना केजच्या न्यायालयात आणलं जाणार आहे. या गुन्ह्यात ते आरोपी असल्यामुळं या ठिकाणी दोन्ही बाजूचे वकील आपला युक्तिवाद करतील आणि त्यानंतर आपण पाहतोय की मोठ्या संख्येनं नागरिक गर्दी केलेली आहे. मात्र पोलिसांनीही चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील हे दृश्य आपण पाहतो या ठिकाणी. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून न्यायालयापर्यंत पोलीस कोणालाही उभा राहू देत नाही आहेत. मीडियाचे काही मोजके लोक वगळता त्या ठिकाणी कोणालाही अ, प्रवेश दिला जात नाही आणि थांबूही दिलं जात नाही आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस पूर्णपणे काळजी घेत आहेत. संध्याकाळच्या आता जवळजवळ साडेनऊ वाजता आहेत. काही वेळामध्ये कळंब मार्गे त्यांना, कारण पुण्यावरून बार्शी कळंब मार्गे सी आय डीच्या गाड्या केज कोर्टाकडे आलेल्या आहेत आणि त्या काही क्षणात या ठिकाणी येत आहेत. पोलिसांनी पूर्ण काळजी घेतलेली आहे.
जी मोठी गर्दी होती ती पोलिसांनी कमी केलेली आहे. सौम्य लाठीचार्जही पोलिसांना करावा लागलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आवश्यक तेवढे पाऊल पोलीस या ठिकाणी उचलताना दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण हे सगळं पाहतोय. आपण या बाजूला पोलीस चोख बंदोबस्त आहे. अगदी न्यायालयापर्यंत या ठिकाणी कोणाला थांबू दिले जात नाही. मात्र आपण पाहतोय इकडच्या बाजूला मात्र लोकांची मोठी गर्दी या ठिकाणी झालेली दिसते. काही लोक गर्दी करून या ठिकाणी उंबरी रोडच्या समोर मुख्य रस्त्यावर उभा आहेत. तर इकडं कळंब रोडच्या बाजूने आपण बघू शकताय मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. हा छत्रपती शिवाजी महाराज चौकातून कळंबकडे जाणारा हा रस्ता, या रस्त्यावरही नागरिकांची मोठी गर्दी दिसते आपल्याला. पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात केलेले आहेत. आजच्या या पार्श्वभूमीवर वाल्मिक कराड यांना या ठिकाणी केजच्या न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. अशावेळी सुरक्षेचा कुठलाही प्रश्न येऊ नये यासाठी आपण बघू शकताय की पोलीस बंदोबस्ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. काही वेळात याच मार्गानं कळंब मार्गे अर्थात पुणे, बार्शी आणि कळंब मार्गे या सी आय डीच्या गाड्या वाल्मिक कराड यांना घेऊन केजच्या न्यायालयात रवाना होणार आहेत. न्यायालयात प्रचंड बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते न्यायालय या परिसरात पूर्णतः बंदोबस्त करण्यात आलेला आहे. एरवी साडेनऊला बऱ्यापैकी या रस्त्यावर गर्दी कमी झालेली असते, मात्र आज या घटनेच्या पार्श्वभूमीवर लोकांनी या ठिकाणी गर्दी केलेली दिसते. आज या ठिकाणी केजच्या कोर्टामध्ये वाल्मिक कराड यांच्या अटकेनंतर त्यांच्या जामिनावरही चर्चा होईल. दोन्ही बाजूचे वकील कदाचित आपला युक्तिवाद मांडतील, त्यासाठी बराच वेळ जाण्याची शक्यता आहे, कारण लगेच ही घटना होईल असं किंवा हे कामकाज लगेच संपेल असं नाही आहे. बराच वेळ याला लागण्याची शक्यता आहे आणि त्या काळात आपण बघतोय ही प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी झाल्याचं आपल्याला लक्षात येते.
या बाजूला आपण बघू शकतो की पोलीस बंदोबस्त आपल्याला म्हटल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक ते न्यायालय या परिसरात तगडा पोलीस बंदोबस्त आहे. कुणालाही तिथं मध्ये थांबू दिलं जात नाही आहे आणि फक्त सुरक्षाकर्मींना त्या ठिकाणी थांबू दिलं जातं. आपण बघू शकताय हे समोरच्या बाजूला पूर्णपणे पोलिसांनी हा रस्ता कव्हर केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आपण पुढे बघतोय. संध्याकाळची वेळ असल्यामुळे थोडासा या ठिकाणी आपल्याला दृश्य हे पूर्णतः दिसणार नाही, मात्र आपण बघू शकताय काही वेळात या ठिकाणी वाल्मिक कराड यांना आणलं जाणार आहे आणि यासाठी हा पोलीस बंदोबस्त आणि लोकांची गर्दी या ठिकाणी दिसून येते.
धनुबा ग तंबतुटे.
आपण पाहू शकतोय छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून ते न्यायालयापर्यंत पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवलेला आहे. कुठलीही चूक होणार नाही सुरक्षेमध्ये याची काळजी पोलीस प्रशासनानं घेतलेली आहे. एकूणच आपण बघू शकतो इकडच्या बाजूला या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या प्रांगणापासून ते पोलीस स्टेशन आणि पुढेही न्यायालयापर्यंत पूर्णपणे या रस्त्यावर पोलिसांचा बंदोबस्त आपल्याला दिसून येतोय.